सोशल मीडियावरती एक व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. यामध्ये मुख्यमंत्री यांना लोक चांगलेच ट्रोल करत आहेत. त्याचबरोबर या व्हिडिओमध्ये त्या मुलीचं कौतुकसुद्धा केलेलं आहे. तिनं या व्हिडिओमध्ये असं काय केलं आहे ते पहा. माझी तुझी रेशीम गाठ या मालिकेतून बालकलाकार मायरा वायकुळने प्रेक्षकांची मनं जिंकून घेतली. ती प्रसिद्ध झाली. ठाण्याच्या प्रसिद्ध आशा टेंभीनाका देवीच्या आगमनाला मायरा वायकुळने हजेरी लावली होती. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेही तिथे उपस्थित होते. मायराने मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची भेट घेतली. यावेळी तिच्या एका कृतीने सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं. मायरा भररस्त्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पाया पडली. तिचे या कृतीचं सर्वत्र कौतुक होत आहे. तर मायरामध्ये संस्कार तर आहेतच, परंतु मुख्यमंत्री तुम्ही जरा महाराष्ट्रावर लक्ष द्या. समृद्धी महामार्गावर अनेक अपघात होत आहेत, याच्याकडे जरा लक्ष द्या, असं ट्रोल करत मुख्यमंत्री यांना अनेक नेटकऱ्यांनी ट्रोल केलेलं आहे. असं असलं तरी बालकलाकार मायरा हिचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा.